सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. देशमुख कुटुंब आणि साक्षी मागच्या दरवाजानं पळून गेल्यावर त्यांनी एका जुन्या विसावलेल्या वाड्यात आसरा घेतला. बाहेर असलेले गुंड अजूनही त्यांचा पाठलाग करत होते. आरव आपला लॅपटॉप आणि मिळवलेल्या कागदपत्रांच्या फोटोसह उपस्थित होता. अन्वी आणि संजय अस्वस्थ तर साक्षी सतर्क. आपल्याला पोलीस किंवा माध्यमांपर्यंत पोहोचवायला हवं, नाहीतर हे लोक आपल्याला कधीही पकडू शकतात, साक्षीनं सुचवलं. आरवने आपले सर्व पुरावे एका हाय प्रोफाईल पत्रकार मित्राला मेल केले. हे सर्व देशभर चर्चेत आलं पाहिजे. आपण एक मांडणी तयार करूया, तो म्हणाला. दरम्यान अन्वीनं तिच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना गुपचूप कॉल करून मुलांच्या गूढ गायब होण्यामागील सत्य सांगितलं. काहींनी धमक्या मिळाल्याचे सांगितले. काहींना आपलेच वडील गुंतले असल्याचं आढळलं. आपण जितक्या खोल शिरू, गुंतागुंत वाढतेय. पण मला माझ्या विद्यार्थ्यांसाठी आणि कुटुंबासाठी लढायचंय, अन्वीचा आतल्या आवाजाचा निर्धार होता. साक्षीनं पोलीस खात्यात गोपनीय मागमूस काढले. विक्रम राठोडच्या कंपनीचे आर्थिक व्यवहार, बोगस फाउंडेशन खात्याचे पुरावे आणि मानसिक प्रयोगासह विद्यार्थ्यांचा डेटा हव्या त्या पातळीपर्यंत पोहोचवला. कुछ प्रामाणिक वरिष्ठ पोलिसांनी गुप्त मदत करणे स्वीकारले. एक रात्री विक्रमचे गुंड वाड्यावर आले. आरव व अन्वी मागच्या दारानं पळाले. साक्षी आणि संजय समोरून बाहेर पडले. पाठलाग, गोंधळ आणि बंदुकीचा आवाज. श्वास रोखून ठेवणारे क्षण. साक्षीच्या प्रसंगावधानामुळे सर्वजण थोडक्यात बचावले. माध्यमातून स्कँडल उघड झाल्यानंतर संपूर्ण शहरात आणि राज्यात खळबळ माजली. विक्रम राठोडला अटक करण्यात आली. त्याचे बोगस प्रकल्प, अमानवी प्रयोग, पैशांची फसवणूक सर्व जगासमोर उघड झाली. संजय देशमुखने पोलीस आणि माध्यमांसमोर जबाब दिला. त्याने आपल्या सहभागाची कबुली दिली, पण पश्चातापही व्यक्त केला. आरव आणि अन्वी एकमेकांना कवटाळत म्हणाले, आपण संकटातून बाहेर आलो, पण कुटुंबाचं खरंखुरं मूल्य नीतिमत्ता आणि मैत्री हेच शिल्लक राहिलं. माध्यमांमधून स्फोटक वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण राज्यातील पोलीस प्रशासनासमोर दबाव होता. विक्रम राठोड, त्याचे सहकारी आणि कंपनीतील बड्या अधिकाऱ्यांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. न्यायालयात हा खटला मोठा गाजावाजा, चर्चेचा विषय ठरला.
आरव आणि साक्षी यांनी सादर केलेल्या पुराव्यामुळे तपासाला वेग आला. अन्वीनं विद्यार्थ्यांच्या पालकांची साक्ष मिळवून दिली. न्यायालयात आरोपीकडून अनेक प्रकारचे दबाव, धमक्या, आर्थिक प्रलोभन दिले गेले. पण देशमुख कुटुंब, साक्षी आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी न डगमगता लढा कायम ठेवला. संजय देशमुखांनी कोर्टात आपल्या चुकीची कबुली दिली. माझ्या महत्त्वाकांक्षापोटी मी कुटुंब आणि सामाजिक विश्वासघात केला. पण आता मी पुन्हा सुरुवात करू इच्छितो. त्याच्या कबुलीमुळे समाजातून त्याला काही कठोर शब्द मिळाले, पण त्याच्या पश्चातापाला कौटुंबिक स्वीकार मिळाला. आरव आणि अन्वीनं वडिलांना आधार दिला. भूतकाळाचा पश्चाताप सोडून आपण आता नव्या सुरुवातीसाठी सज्ज होऊया. अन्वीच्या कॉलेजमधील बेपत्ता मुलांचा शोध लावण्यात यश आलं. काही जण मानसिक उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये तर काहींना नवीन शिक्षणाची संधी मिळाली. विद्यार्थ्यांच्या पालकांनी देशमुख कुटुंबाचे आभार मानले. तुमच्या धाडसामुळे आमचं मूल परत आलं, अन्वी मॅडम, एका विद्यार्थिनीच्या आईचे भावूक शब्द. आरवच्या पत्रकारितेचे कौतुक झाले, तर साक्षीला प्रमोशन मिळाले. देशमुख कुटुंबाने जुने घर विकून तिकडे लहानसं शांत घर घेतलं आणि नव्या विश्वासानं जीवन जगू लागले. सत्य जिंकतं, पण त्या प्रवासात जीवावरची परीक्षा आणि नात्यांची कसोटी ही आपलीच. आरव शेवटच्या पानावर. न्यायालयीन लढ्यानंतर देशमुख कुटुंबाने आपली मूल्य पुन्हा जागवली होती. आरवने पुन्हा पत्रकारितेत लक्ष केंद्रित केले, पण आता तो सामाजिक प्रश्नांवर काम करत होता. तो सर्वसामान्यांच्या आवाजाचा प्रतिनिधी झाला. आरव याने नव्या गुन्हेगारी प्रकल्प प्रकरणाची चौकशी करीत गुन्हेगारीबद्दल जनजागृती मोहीम सुरू केली. साक्षी शहरातील महिला आणि मुलांसाठी सेल्फ डिफेन्स शिबिर, सायबर सेफ्टी वर्कशॉप्स चालवू लागले. अन्वीनं गायब झालेल्या विद्यार्थ्यांसाठी मेंटॉरशिप प्रोग्राम सुरू केले, ज्यात त्या मुलांना शैक्षणिक आणि मानसिक मार्गदर्शन दिले जाते. या प्रकरणामुळे समाजाची जागरूकता वाढली. विद्यार्थ्यांच्या पालकांनी संयुक्तपणे एक पालक मंच स्थापन केला, जे नवीन धोके आणि शाळेमधील प्रश्नांवर काम करत होते. शाळांमध्ये संरक्षण व निरीक्षण यंत्रणा वाढवण्यात आल्या.
पोलीस विभागाने युवकांसाठी उघड संवाद आणि टिपलाईन सुरू केली. देशमुख कुटुंबातही सकारात्मक बदल झाले. संजय देशमुखने आपली चूक मान्य करून बाकी वगळून स्वच्छ व्यवसाय व्यवसायातील फाउंडेशन सुरू केले, जिथे प्रामाणिक उपक्रमांना प्रोत्साहन दिले जाते. कुटुंबियांची नाती अजून अधिक मजबूत झाली. विश्वास, आदर आणि माफ करण्याची भावना वाढली. शेवटी देशमुख कुटुंबाने भरपूर अडचणींचा सामना करून न्याय, प्रेम आणि नवी सुरुवात मिळवली. एक शांत सध्या बंगल्याच्या गच्चीत कॉफी घेत आरव म्हणाला, आपल्या संघर्षाची खरी किंमत आज जाणवते. सत्य, माणुसकी आणि एकत्रपणा. संपूर्ण घटित घडामोडीनंतर देशमुख कुटुंबाची जीवनशैली पुन्हा बदलली होती. आता त्यांच्या आयुष्यातील संघर्ष शांत झाला होता आणि संरक्षण, प्रेम व मानवता या मूल्यांनी त्यांचा संसार पुन्हा उजळला. आरवने पत्रकार म्हणून आपल्या अनुभवावर पुस्तक लिहायचं ठरवलं. त्याने सत्यासाठी केलेल्या संघर्षाचे, समाज जागृतीचे तपशील यात साक्षात्काराने लिहिले. साक्षीनं तिच्या पोलिसी अनुभवातून महिला व मुलींच्या संरक्षणावर एक प्रेरणादायी व्याख्यानमाला सुरू केली. अन्वी मेंटोर कार्यक्रम अधिक व्यापक करत विद्यार्थ्यांचे पालकाचे बदल घडवू लागली. या प्रकरणानंतर पुण्यात विद्यार्थ्यांसाठी मानसशास्त्रीय आधार व सल्ला केंद्र स्थापन झाली. पोलीस आणि शाळा यांचा समन्वय वाढवून सुरक्षितता सुरक्षितता धोरणे अंमलात आली. विविध सामाजिक संस्था, पालक मंच एकत्र येऊन युवकांच्या कल्याणासाठी कार्यरत राहिल्या. संजय देशमुखांच्या पश्चातापाला घरच्यांनी स्वीकारले. घरात जिथं कधी काळी संशय व दुरावा होता, तिथे आता माया, माफी, प्रेम व सहकार्य वाढलं. घरातील प्रत्येक रात्र आता गोड गप्पा, आठवणी आणि हास्यानं भरून गेली. आयुष्यातील कडू अनुभवांनी त्यांनी त्यांना अधिकच घट्ट बांधले. विक्रम राठोड सारख्याच्या पर्दाफाशानं समाजाला मोठा धक्का बसला, पण यातून मानसिक आरोग्य, नीतिमत्ता आणि जनसामान्यांच्या एकजुटीचे नवे पर्व सुरू झाले. अजूनही यदाकदाचित जुनी जखम दुःख देते, पण त्या कडू आठवणींनी त्यांना जीवनाची खरी किंमत आणि संयुक्त कुटुंबाचे मोल शिकवले. एका संध्याकाळी आरव आपल्या कुटुंबासोबत शांतपणे बसताना म्हणाला, सत्यासाठी लढणं हेच आमचं कर्तव्य आहे. संकटं येतात, पण प्रेम, विश्वास आणि एकत्रपणा त्या सगळ्यांवर विजय मिळवतो.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.